सर, तुम्ही पूर्वी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नगरसेवक या पदासाठी उमेदवारीचा अर्ज भरला होता, परंतु आज तुम्ही काँग्रेसचे शहराध्यक्ष आहात. कसं वाटतंय, कसं बघताय तुम्ही ह्या बदलाकडं?
मी कुठलं भाजपचं पद वगैरे कधीच घेतलेलं नाही, पहिली गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मागच्या वेळेस मी एक मित्रत्व म्हणून काही गोष्टी केलेल्या होत्या. ह्यावेळेस मी काँग्रेसला एक लोकांना एक चांगला पर्याय भेटावा, एक विकल्प भेटावा म्हणून काँग्रेस पक्षात गेलेलो आहे.
परंतु सर, आजची परिस्थिती काँग्रेसच्या संपूर्ण विरोधात आहे पूर्ण देशामध्ये, तरी पण आपण हाच मार्ग का निवडला?
काय असतं, काही घटना घडतात आयुष्यात जे तुम्हाला एक मनातून तुमच्या मनाला स्वतःला प्रश्न करतात त्या घटना, का हे योग्य आहे का अयोग्य आहे. मी सध्या इतकंच सांगेल का माझ्या मनाला जे योग्य वाटतं, जे विचार योग्य वाटले त्याच्यासोबत मला जायचं होतं. मी माझा निर्णय घेतलाय, आता जनता त्यांचा निर्णय ठरवते.
येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये वैजापूरमध्ये नगरपालिकेच्या निवडणुका लागत आहे, तशा महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती याच्या पण आहेत, पण वैजापूर नगरपालिका निवडणुकाकडं आपण कसं बघतात?
निवडणुका येत राहतात, जात राहतात. प्रत्येक पक्षाला एक अधिकार असतो का त्यांनी निवडणुकाला सामोरं जाणं, जनतेत जाणं. तशीच ही एक निवडणूक राहील, याला काँग्रेस पक्ष सामोरं जाईल आणि काँग्रेस पक्षाला जसे जसे लोक जुळतील त्या हिशोबाने बळ द्यायचा प्रयत्न करणं हे माझं कर्तव्य आहे.
तुम्ही जनतेसमोर कुठला अजेंडा घेऊन जाणार?
अजेंडा काही नाही, अजेंडा इतकाच विचार. विचाराचा जो पायंडा आहे हा पक्षाचा, जी विचाराची एक बैठक आहे, जसं भारतीय जनता पार्टीची एक वैचारिक बैठक आहे, तशीच एक काँग्रेस पक्षाची जी वैचारिक बैठक आहे ती जनतेपर्यंत घेऊन जाणं आहे.
सर, वैजापूर शहरामध्ये असे कोणते ते प्रमुख प्रश्न तुम्हाला वाटतात का जे इतके वर्ष झाले तरी अजून सुटलेले नाहीत?
प्रश्न बरेचसे असतात, परंतु त्याबद्दल मी सध्या काही बोलणार नाही. त्याचा वेळोवेळी जसा अभ्यास होईल, जेव्हा मी जनतेत जाईल त्यांना वैयक्तिक जे काही त्यांचे प्रश्न आहे ते समजून मग त्यावर उत्तर दिलेलं बरं राहील.
आपण स्वतः निवडणूक लढविणार का पक्षातर्फे आपल्या लोकांना आपण उभे करणार?
पक्षातर्फे जे लोक उभे राहणारे इच्छुक आहेत त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म देणं हे माझं शहराध्यक्ष म्हणून कर्तव्य आहे. मला सत्तेचा मोह नाही आणि ना मी खुर्चीसाठी याच्यात आलेलो नाही. राहिला विषय, ज्या वेळेस आरक्षण वगैरे जे काही उघड होतील तर त्या योग्य जो कोणी योग्य उमेदवार असेल त्याला बळ देणं हे माझं कर्तव्य आहे.
सर, समजा आरक्षण निघाल्यानंतर ओपन कॅटेगरीला नगराध्यक्षपद जर मिळणार असेल तर आपण या पदासाठी उभे राहणार का?
नाही, त्याचा निर्णय माझा वैयक्तिक नाही राहणार. त्याचा निर्णय जे आपले वैजापूरची शहर कार्यकारिणी आहे ते आणि पक्षश्रेष्ठी सगळे मिळून ते ठरवणार, मी एकटा ते ठरवणार नाही.
म्हणजे पक्ष जो निर्णय देईल तो आपल्याला मान्य असेल?
हो, 100%.
सर, महाविकास आघाडीमध्ये जी सध्या घोलमेल चालू आहे, तर आपणाला असं वाटतं का का महाविकास आघाडीचा अजेंडा घेऊन आपण वैजापूर शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका लढवणार?
सर्वांनी मिळून केलं अपेक्षितच आहे. सर्वांनी मिळून सगळं हे जे काही वैजापूर नगर परिषद करणं अपेक्षित आहे, परंतु काँग्रेस पक्षाची धोरणं हेच आहेत का सर्वकडे आपल्याला उमेदवार देणं हे क्रमप्राप्त आहे.
नमस्कार मित्रांनो, Vaijapur TV news channel यांचा आज सहावा वर्धापन दिन आहे. मागील 6 वर्षापासून वैजापूर तालुक्यातील सामाजिक, राजकीय, वैद्यकीय, धार्मिक अशा सर्व क्षेत्रातील घटना व घडामोडींचा योग्य पाठपुरावा करून लोकांपर्यंत अचूक माहिती पोहोचवण्याचे खूप चांगले कार्य या न्यूज चॅनलने केले आहे. समाजातील प्रत्येक घटकापर्यंत बातमी पोहोचवून त्यांनी लोकजागृती, जनजागृती केली आहे. त्यांच्या या कार्याला पुढे अधिक गती मिळो, जनतेचा विश्वास त्यांच्यावर अजून वाढो आणि त्याचप्रमाणे पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये त्यांचं नाव अग्रस्थानी राहावं अशी मी भगवंत चरणी आज प्रार्थना करतो. त्यांच्या या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त माझ्याकडून, माझ्या हॉस्पिटलकडून आणि माझ्या हॉस्पिटलच्या स्टाफकडून सर्वांकडून त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वर्ष 2018पासून वैजापूर शहरात, तालुक्यात, जिल्ह्यात सर्वसामान्यांचे प्रश्न मांडणारे चॅनल Vaijapur TV आणि त्यांचे प्रतिनिधी आदरणीय राजपूत भाऊ सर्वसामान्यांचे प्रश्न मांडतात. राजकीय, धार्मिक कार्यक्रमाचे संकलन करून त्याची प्रसिद्धी, सर्व सामाजिक प्रश्नांची जिथे काही सर्वसामान्य लोकांचं योग्य मार्गदर्शन असेल त्या ठिकाणी वेळेवर पोचतात. ऊन, पाऊस, थंडी याची पर्वा न करता सर्वसामान्यांचे प्रश्न मांडण्यासाठी जेथे सर्वसामान्य जास्तीत जास्त लोक असतील अशा ठिकाणी प्रसिद्धी देतात. या चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य नारायणी सेना संघटना व माझा पवार परिवार तसेच ज्येष्ठ साहित्यिक मार्गदर्शक धोंडीरामसिंह राजपूत पेन्शनर संघटना यांच्या वतीने वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.